Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते धर्माधिकाऱ्यांच्या घरापासून. तर आता इथे सगळे हॉलमध्ये बसलेले असतात, यश, सुलक्षणा वगैरे. तेवढ्यातच आता यशचे बाबा येतात. तर सुलक्षणा म्हणते, काय तुमच्यासाठी चहा टाकायला सांगू का असं म्हणते ती. तर आता यशचे बाबा म्हणतात, आई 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 आई. तर यश म्हणतो, बाबा काय झालं? काय नाही रे, आज गुडघा खूप दुखतोय असं म्हणतात ते. कावेरी जरा पाणी घेऊन ये ह्यांच्यासाठी असं म्हणते आता सुलक्षणा. बाबा डॉक्टरांना बोलू का असं म्हणतो आता यश. नाही नाही नको, काय ह्या वयात आता एवढा त्रास होणारच काय हो असं म्हणून हसतात यशचे बाबा. अहो पण तुमच्या चेहऱ्यावरून तर वाटतंय की तुम्हाला खूप त्रास होतोय असं म्हणते आता सुलक्षणा. तर कावेरी पाणून देते तेवढ्यातच. काय आज खूप दिवसांनी फॅक्टरीला गेलो होतो ना, पडतो मी आज जाऊन असं म्हणतात आता ते. तर परत दुखायला लागतात गुडघे यशच्या बाबांचे जोरजोरात. बाबा खूपच त्रास होतोय तुम्हाला, मी डॉक्टरांना फोन करतो असं म्हणत होता यश. मी एक आयुर्वेदिक तेल बनवू का घरी? माझ्या बाबांना पण मी तेच तेल लावायचे, लगेच फरक पडायचा असं म्हणते आता कावेरी. ते तेल लावून बघूयात, नाही बरं वाटलं तर मग डॉक्टरांना बोलूया असं म्हणते आता कावेरी. नको ग, राहू दे, होईल बरं असं म्हणतात आता यशचे बाबा. बाबा त्या तेलाने झाला तर फायदाच होईल ना, नुकसान काहीच होणार नाही असं म्हणते आता कावेरी. बरं ठीक आहे, जे काय बनवायचं आहे ते पटकन बनव आणि लाव त्यांच्या पायाला असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरी जाते ते तेल बनवायला. तर आता यश पण जातो सोडायला त्याच्या बाबांना त्याच्या रूममध्ये. तर आता इथे कावेरी तेल बनवायला सुरुवात करते. तर पाठीमागे यमुना आणि काकू मात्र बघायला येतात. तर कावेरी मात्र तेल बनवत असते आणि काय काय घालत असते त्याच्यामध्ये. तर यमुना म्हणते, काकू ह्या गावठी तेलाने बाबांना जर का त्रास झाला ना तर वाट लावे ना मी हिची असं म्हणते आता यमुना. अगं पण या तेलामुळे आपली सुद्धा वाट लागू शकते ना यमे असं म्हणते आता काकू. म्हणजे असं म्हणते आता यमुना, अगं यमे हे तेल जे ती करतीये त्या तेलाने खरंच भाऊजींना बरं वाटलं, गुण आला तर मग ती बहिणींचं मन जिंकेल ना, आणि हे आपल्याला अजिबात होऊ द्यायचं नाही आहे यमे असं म्हणते आता काकू. तर आता यमुना म्हणते, हो ग, अरे देवा, जास्वंदीची फुलं आणि कडुनिंबाची पानं विसरलेच असं म्हणते आता कावेरी. तर आता यमुना आणि काकू लपतात. तर आता कावेरी गॅस कमी करते आणि निघून जाते तिथून. तर आता कावेरी जास्वंदीची फुलं आणायला जाते. तर यमुना आणि काकू आता येतात त्या तेलाकडे. तर जास्वंदीचं फुल आणायला येते कावेरी आता गार्डनमध्ये. तर आता तिचा हात पोचतच नसतो, कारण जास्वंदीची फुलं खूप वरती असतात ना. तर आता कावेरी हात वरती करते तरी जास्वंदीची फुलं काय तिच्या हाताला लागतच नाही. तेवढ्यातच तिथे आता यश येतो. कावेरी मात्र खूप दमलेली असते हात वर करून करून. तर आता यश तिला उचलतो आणि आता कावेरी आणि यश एकमेकांकडे टक लावून बघतात. यश आता जास्वंदीच्या फुलांकडे बघतो, मात्र कावेरी यशकडेच बघत असते. तर आता यश तिला इशारा करतो आणि सांगतो, घ्या वरती, ते फूल तिथेच लागलंय तर काढून घ्या असं म्हणतो तो. तर आता कावेरी लगेच फुलं काढून घेते जास्वंदीची. तर आता कावेरीच्या हाताला जास्वंदीचं फूल लागतं. तर आता कावेरी अजून एक फूल घेते. तर आता कावेरी यशकडे बघतच असते. तर आता यश टक लावून बघत असतो कावेरीकडे आणि ती पण त्याच्याकडे टक लावून बघत असते. दोघेही एकमेकांमध्ये रमून जातात आता बघा प्रेक्षक हो. तर आता फूल पडतं वरून दोघांच्या मध्ये. तर आता त्यांना तंद्री लागली असते ना, ती मात्र आता तुटते आणि कावेरी आता तिचा हात काढते.
यशच्या खांद्यावरून. आणि आता तो पडलेला जास्वंदीचं फुलसुद्धा कावेरीला देतो आणि कावेरी आता ते फुल घेते तिच्या हातातून. बाबांसाठी तुम्ही जे करताय त्यासाठी तुम्हालाही thank you असं म्हणतो आता यश. तर आता इथे यमुना आणि काकू मात्र प्लॅन करत असतात ते तेल बिघडवण्यासाठी. तर आता यमुना म्हणते काकूला काही करून हे तेल बिघडवायला पाहिजे. तर आता काकू म्हणतात हो यमी, पण कसं करायचं असं म्हणत होता काकू. तुम्ही ते काय करताय असं म्हणते आता कावेरी, कारण आता कावेरी अचानक तिथे आलेली असते. तर आता दोघेही घाबरतात, म्हणजे आता यमुना आणि काकूंना मात्र खूप एक भीती वाटते. तर आता दोघेही दचकतात कावेरीला बघून. तर आता काकू म्हणतात अगं तू गॅस चालूच ठेवून गेली होतीस. हो बाहेर जायचं होतं मला म्हणून मी गॅस बारीक करून गेले होते असं म्हणते आता कावेरी. अगं पण तेल जास्त तापेल ना म्हणून मग आम्ही दोघी लक्ष ठेवून होतो असं म्हणत होता काकू. काकू चल बाहेर खूप काम आहेत आपल्याला असं म्हणते आता यमुना निघते तिथून. तर आता कावेरी जास्वंदीची फुलं घालते त्या तेलात आणि आता उकळते ती ते तेल. सुगंध तर छान येतोय, खरी बनवायचे तसंच. आणि आता कावेरी ते तेल घालते डब्यामध्ये आणि वाटीमध्ये घालते थोडंसं तेल. मला खात्री आहे बाबांच्या गुडघ्याला ह्या तेलामुळे नक्की आराम मिळेल असं म्हणते आता कावेरी. जरा जरा सहन करा, ती आणेलच आता तेल असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी तेल घेऊन येते. तर आता सुलक्षणा म्हणते बघूया या तेलनी काय फरक पडतोय ते असं म्हणते आता सुलक्षणा. बाबा हे तेल चोळून देते पायाला असं म्हणते आता कावेरी. फरक पडेल याने, लगेच बरं वाटेल असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी पायाला लावणारच असते तेल, तेवढ्यातच पाय पाठीमागे घेतो आता यशचा बाबा. काय हो काय का पाय मागे घेतला तसं म्हणते आता कावेरी. मंडळी हो सुनबाईने पायाला हात लावायचं मला जरा असं म्हणतात आता यशचे बाबा. मुली बाबांना दुःखात नाही बघू शकत असं म्हणते आता कावेरी. द्या इथे आता असं म्हणते कावेरी. आणि आता ती लावते ते तेल सावकाश सावकाश असं म्हणते आता सुलक्षणा. आणि कावेरी मात्र तेल लावते. मी आलेच हा असं म्हणते आता सुलक्षणा. हा या असं हा या असं म्हणतो आता यशचा बाबा. आणि आता सुलक्षणा निघून जाते तिथून. कावेरी मात्र लावत असते ते तेल. तर आता चिक्कूला कुणीतरी जोरात कोचतं आणि तो जोर जोरात रडायला लागतो. आता चिक्कू तर खेळत होता, अचानक रडायला का लागला असं म्हणते आता कावेरी. बाबा मी आलेच हा, त्याला बघून येते जरा असं म्हणते आता कावेरी. जा जा पटकन जा असं म्हणतात आता यशचे बाबा. आणि आता पार्थ आणि आरू पण येतात आणि ते आता बाय बाय असं करतात कावेरीला. आणि चिकू मात्र जोर जोरात रडायला लागतो, कारण त्याला कोणीतरी जोरात कोचलेलं असतं बघा प्रेक्षक हो. कुठल्या तर बाईचा हात दाखवलाय जिच्या हातात कडं होतं. आता ती अमृता होती की यमुना होती की काकू होती हे बघावं लागेल. काय झालं काय झालं तुला, गुड बॉयस आहेस ना तू असं म्हणतो यश. आणि शांत हो बाळा शांत हो बाळा असं म्हणतो आता तो चिक्कूला. तेवढ्यातच कावेरी येते. काय झालं का रडतोय हा असं म्हणते आता कावेरी. माहीत नाही, पोट पण भरलेलं आहे याचं, बाकी पण काय प्रॉब्लेम नाही असं म्हणते आता कावेरी. तर आता त्याच्या कमरेवर एक निशाणा झालेला असतो, कोचल्यावर जसा होतो ना तसला निशाणा. तर आता कावेरी म्हणते ही कसली काय खूण आहे. तर आता यश पण बघतो. तर तेवढ्यातच इथे यशच्या बाबांना मात्र तंद्री लागलेली असते आणि ते झोपलेले असतात.
तर आता तिथे त्या तेलामध्ये कसली तरी पावडर घालतं कुणीतरी त्या तेलामध्ये. तर बघा प्रेक्षक, ही बहुतेक अमृताच असते बघा. काहीतरी चावल्याचा मार्क आहे हा असं म्हणते आता कावेरी. मी बेबी क्रीम घेऊन येते असं म्हणते आता कावेरी. चिकू असं म्हणतो आता यश. औषध लावलं की बरं वाटेल तुला असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी यश बाबाच्या खोलीमध्ये येते तर तो झोपलेला असतो. तर आता कावेरी म्हणते बाबा तुम्हाला डुलकी लागली होती, आलीस बस असं म्हणतात आता ते. काय झालं होतं चिकूला असं म्हणतो तो. माहित नाही काहीतरी त्याला चावलेलं पण मी बेबी क्रीम लावून आले असं म्हणते ती. बरं वाटलं आता असं म्हणतो तो. हां असं म्हणते आता कावेरी. तर आता ती ते तेल परत लावायला घेते. तर ते लावताच जोरात आग पडते आता यशच्या बाबांना. आ आ असं ओरडायला लागतात ते. अगं जळजळायला लागलं मला अचानक असं म्हणतात ते. आओ सण नाही होत आहे, आओ आओ असं जोरात ओरडायला लागतात ते. काय झालं तुम्हाला, काय झालं असं म्हणते आता सुलक्षणा. अचानक जळजळायला लागलं मला, अहो असं कसं झालं अचानक असं म्हणते आता सुलक्षणा. अहो माहित नाही असं म्हणते आता कावेरी. मी माझ्या बाबांच्या पायाला हेच ते लावायचे असं म्हणते कावेरी. काय झालं वहिनी असं म्हणून आता पौर्णिमा येते तर अचानक ह्यांना जळजळायला लागलं ते लावल्यावर असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सगळेच आलेले असतात बघा तिथे प्रेक्षक हो. विद्या, यमुना, काकू, यश सगळे येतात. मी आधीपासूनच सांगत होते ना हिच्यावर विश्वास ठेवू नका म्हणून, माझं का नाही ऐकत कुणी मा असं म्हणते आता यमुना. वायफळ बडबड करू नकोस, यापेक्षा गार पाणी घेऊन ये त्यांच्यासाठी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सगळे मी आणते मी आणते म्हणतात, मात्र शेवटी कावेरी जाते आणायला पाणी. थांबा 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 असं म्हणते आता सुलक्षणा. हिला कशाला नसते ते उद्योग पाहिजे असतात. ह्या आधी मी काय तुमच्या पायाला तेल लावून नाही दिलं का, कशाला तिच्यावर जबाबदारी टाकता तुम्ही असं म्हणते आता यमुना. जरा शांत राहा गं बाई असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरी पाणी घेऊन येते. हे घ्या पाणी ठेवा त्याच्यामध्ये जरा असं म्हणते आता सुलक्षणा. पुणी घ्या, पुसून घ्या ते आता थंड पाण्याने म्हणजे बरं वाटेल असं म्हणते सुलक्षणा. आणि आता पाण्याने पाय पुसते सुलक्षणा तिच्या नवऱ्याचे. बरं वाटतंय ना जरा असं म्हणते आता सुलक्षणा. हो असं म्हणतात ते. जरा शांततेनं झोपू दे जरा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सगळे निघून जातात तिथून. तर आता कावेरी पण जाते तिथून. तर आता काकू म्हणत असते काय मुलगी आहे सतत काही ना काही गोंधळ करायचा असतो हिला असं म्हणते आता काकू. तेवढ्यातच आता तिथून कावेरी येते. काय गं ये, काय केलंस तू, हा बघितलंस ना भाऊजींना किती त्रास होतोय ते असं म्हणते आता काकू कावेरीला. हेच आहे का तुझे ते गुणकारी तेल, अर्धवट माहिती असताना कशाला जातेस ग नुसता शहाणपणा करायला, आगाव कुठची असं म्हणते आता काकू कावेरीला. वहिनी बघा तुम्ही बोला आता तिला काहीतरी असं म्हणते आता काकू सुलक्षणाला. कावेरी ह्या तेलात काय गडबड झाली असं म्हणते आता सुलक्षणा. मा मी नेहमीप्रमाणेच बनवलं असं म्हणते आता कावेरी. हो का असं म्हणते आता यमुना. तुला ना नको तिथे आगाऊपणा करायची सवयच आहे तुलाही आणि तुझ्या त्या बाबांनाही असं म्हणते आता यमुना. यमुना आती होतंय आता हे असं म्हणते आता सुलक्षणा. तर कावेरी म्हणते यमुना ताई मी तुम्हाला आधी सांगितलंय माझ्या बाबांना ह्याच्यामध्ये आणू नका असं म्हणते आता कावेरी. आणि या तेलाबद्दल मला शंभर टक्के खात्री होती म्हणूनच मी हे तेल आपल्या बाबांसाठी बनवलं असं म्हणते कावेरी. अगं पण सगळं तुझ्या डोळ्यासमोरच घडलं ना असं म्हणते आता सुलक्षणा. हो पण असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी हातात घेते ते तेल आणि वास घेते त्याचा. तर आता वेगळाच वास येतो.
माया तेलामध्ये असं म्हणते आता कावेरी. ह्या तेलामध्ये काहीतरी गडबड आहे असं म्हणते आता कावेरी. म्हणजे असं म्हणते आता सुलक्षणा, तूच बनवलंस ना हे तेल असं म्हणते आता सुलक्षणा. हो, पण जेव्हा मी बाबांच्या गुडघ्यांना तेल लावायला सुरुवात केली ना तेव्हा त्रास नाही झाला त्यांना असं म्हणते कावेरी. चिकू रडायला लागला म्हणून मी बाहेर गेले असं म्हणते आता कावेरी. बाहेरून परत आले तेव्हा बाबांना डोळा लागला होता असं म्हणते कावेरी. मी पुन्हा तेल लावायला घेतलं पायाला तेव्हा त्यांना त्रास व्हायला लागला असं म्हणते आता कावेरी. म्हणजे मी बाहेर गेले तेव्हा कोणीतरी येऊन मुद्दाम काहीतरी त्याला टाकलं असेल कदाचित असं म्हणते आता कावेरी. तर आता यमुना म्हणते घ्या, छान छान स्टोरीज बनवतेस हा कावेरी असं म्हणते आता यमुना. म्हणजे तू चुका करणार तू आणि बिलं फाडणार दुसऱ्यांवर असं म्हणते आता यमुना. काय पुरावा काय आहे ग तुझ्याकडे असं म्हणते आता यमुना. हे बघ कावेरी, तुला जर का एवढी खात्री असेल की कुणीतरी ह्यामध्ये काहीतरी मिसळलंय तर मला सिद्ध करून दाखव, उगाचच खोटे आरोप मी खपून घेणार नाही असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी विचारात पडते. तर आता कावेरी म्हणते मी हे सिद्ध करू शकते की ह्या तेलात काहीतरी नक्कीच गडबड आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी ते तेल घेऊन जाते तिथून. तर आता तिच्या पाठीमागनं सुलक्षणा आणि सगळे पण जातात. तर यश सुद्धा जातो पाठीमागून. तर आता सगळे किचनमध्ये जातात. तर आता कावेरी जे तिने तेल बनवलेले असते ना तिथे येते. तर आता सुलक्षणा बघते त्या तेलात, मा हे बघा, हे मी बनवलेलं तेल आणि हे वाटीत काढलेलं तेल बाबांच्या पायाला लावण्यासाठी मी जे घेऊन आले होते ते तेल असं म्हणते आता कावेरी. तेवढ्यातच तिथे अमृता सुद्धा येते. तर यश म्हणतो कावेरी आर you sure, तुम्ही या तेलात काही चुकीचं नाही टाकलेलं असं म्हणतो आता यश. अजिबात नाही असं म्हणते आता कावेरी. ठीक आहे, हे तेल मी माझ्या हाताला लावून बघतो असं म्हणतो आता यश. कशासाठी असं म्हणते आता यमुना. फक्त मला त्रास होतो का हे बघण्यासाठी असं म्हणतो आता यश. पण यश उगाच कशाला असली परीक्षा घेतोयस तू असं म्हणते आता सुलक्षणा. मामाची खात्री असं म्हणतो आता यश. बाबांना त्रास होईल असं कधीच काही करणार नाही कावेरी असं म्हणतो आता यश. हे बघ, काही असलं तरी तुला त्रास होता कामा नये असं म्हणते आता सुलक्षणा. मा मला खरंच काही होणार नाही, डोंट वरी असं म्हणतो आता यश. तर आता यश ते कढाईतलं तेल लावून घेतो, थोडंच घे असं म्हणते सुलक्षणा. आणि आता यश लावून घेतो ते तेल. तर आता यश लावून घेतो ते तेल आणि थांबतो थोडा वेळ. बाकी सगळेही थांबलेले असतात बघण्यासाठी काय होतंय काय यशच्या हाताला म्हणून. पाच एक मिनिटं झाले असं म्हणत होता यश. पण मला काहीच त्रास झालेला नाही आहे असं म्हणत होता यश. थांब मी बघते एकदा असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता वास घेते ती त्या तेलाचा आणि मग त्या वाटीतल्या तेलाचाही वास घेते. तर सुलक्षणा म्हणते दोन्ही तेलामध्ये फरक तर आहे असं म्हणते सुलक्षणा. मग आपण हे तेल कापडातून गाळून बघायचं का, म्हणजे क्लिअर होईल आपल्याला असं म्हणते आता विद्या. हां असं म्हणते आता सुलक्षणा. मी येतेच असं म्हणते आणि विद्या जाते तिथून कापड आणण्यासाठी. कावेरी वहिनी यात गाळून बघा असं म्हणते आता विद्या. तर आता तेल गाळते आता कावेरी. तर आता सगळेजण बघतात. तर आता कावेरी वास घेते आणि आता ती सुलक्षणाला पण देते. तर आता सुलक्षणा वास घेते, कापूर आहे असं म्हणते आता सुलक्षणा. म्हणजे कुणीतरी मुद्दाम कुणीतरी टाकलंय असं म्हणते आता कावेरी. कापूर किती औषध असला तरी गरजेपेक्षा जास्त टाकल्यावर जळजळ होते हे माहिती आहे मला असं म्हणते आता कावेरी. बाबा मला माझ्या वडिलांच्या जागी आहेत असं म्हणते कावेरी. त्यांना त्रास द्यायचा विचार माझ्या मनात कधीच येणार नाही असं म्हणते आता कावेरी. पण हा कापूर तेलात कोणी टाकणार असं म्हणते आता विद्या. पण हा कापूर स्वयंपाकघरात कसा आला असं म्हणते आता सुलक्षणा. देवघरात असतो ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी देवाघराकडे जाते आणि बघते ती डब्बी, तर त्यामध्ये कापूर कमी झालेला असतो. मा असं म्हणते आता कावेरी आणि बोलवते. तर आता सुलक्षणा येते. तेवढ्यातच आता इथे अमृता उदयचा फोटो फेकून टाकते. तर आता सगळ्यांचं लक्ष तिथे जातं. तर विद्या म्हणते मा उदय भाऊजींचा फोटो पडला असं म्हणते आता विद्या. तर सुलक्षणा जाते आता त्याचा फोटो ठेवण्यासाठी. तर आता बाकी सगळेजण त्या फोटोकडे जातात आणि कावेरीच्या हातात जे पोती असते ना ती यमुनाचा धक्का लागतो आणि पडते आणि आता ती जळते. काय प्रकार दाखवलाय बघा हा प्रेक्षक हो. म्हणजे ही कावेरी काय मूर्ख असते की काय? म्हणजे यमुना तर ते मूर्खपणा करतच असते आणि आज ही अमृता पण, आणि आज हिच्या हातात चांगली ती पोटली हात लागली होती तीही ह्या बाईने फेकून टाकली. म्हणजे कावेरीचं कॅरेक्टर कसं लिहिलंय बघा प्रेक्षक हो. म्हणजे एकदम फालतू लिहिलंय. म्हणजे या बाईला अक्कल नसल्यासारखं दाखवलंय प्रेक्षक हो आता तरी. म्हणजे काही करत असते आणि कळत पण असते हिला आणि तरीही ही चुका करतच असते. तर आता कावेरी जळताना बघते ती पोटली. तर आता आजचा भाग इथे संपतो. तर बघूया आता रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता रिकॅपमध्ये दाखवलंय की कावेरी आणि सुलक्षणा कुठल्या तरी व्रतासाठी बसलेले असतात आणि आता गुरुजी म्हणतात जर तुम्ही हा व्रत पूर्ण केला तर तुमचा मुलगा नक्की वापस येणार. तर आता इथे अमृता देवाकडे गेलेली असते, देवखोलीकडे. तर आता अमृता म्हणते सुलक्षणा तुझं हे व्रत मी पूर्ण होऊ देणार नाही. आणि आता ती काहीतरी वजन घालते आता त्या घागरीमध्ये. तर आता गुरुजी म्हणतात आता हा अकरावा घडा राहिलेला आहे आणि खूप वजन झालेलं असतं त्या घड्यामध्ये, कारण आता वजनाची प्लेट घातलेली असते ना या अमृताने मुद्दाम म्हणून. तर आता सुलक्षणाला तर काय उचलायला येत नाही ते. तर आता कावेरी मदत करते तिची. सुलक्षणाचे मात्र हाल हाल झालेले असतात. तर आता कावेरी म्हणते माझा विश्वास आहे की त्या हे व्रत पूर्ण करतील आणि मी त्यांचा विश्वास सुटू देणार नाही असं म्हणते आता कावेरी. आणि आता कावेरी मात्र सुलक्षणाला बांधून घेऊन येत असते बघा प्रेक्षक हो. आणि अमृता हे सगळं बघत असते. आणि आता दोघींनी मिळून अभिषेक करतात शंकराच्या पिंडीवर. तर आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक उद्याचा एपिसोड फुल फुल इंटरेस्टिंग आहे. तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.